नमस्कार, आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने गळ्याला कॅनव्हास जर लावायचा असेल, कॅनव्हासचे गळे बनवायचे असेल तर बऱ्याच वेळेस काय होतं बघा, तुम्ही कॅनव्हासचा गळा बनवता पण शोल्डरमध्ये ब्लाऊज तुमचा उतरतो. कॅनव्हासचा गळा बनवल्यावर बऱ्याच त्यांची अशी अडचण येते का गळे त्यांचे फाकले जातात, उतरतात, शोल्डर प्रॉपर असं शोल्डर खांद्यावर बसत नाही. तर ते होऊ नये याकरता अगदी छोटीशी ट्रिक तुम्हाला आज देणार आहे. त्यासाठी आपण इथे आकार बघूया एक, आणि ती छोटीशी ट्रिक तुम्हाला प्रत्येक कॅनव्हासच्या गळ्याला यूज करायची आहे, वापरायची आहे. त्यानुसार जर तुम्ही कटिंग केलं तर तुमचं शोल्डरमध्ये जे ब्लाऊज गळतं उतरतं ते उतरणार नाहीये, गळा अगदी प्रॉपर बनणार आहे. त्यासाठी मी इथे कार्डशीट पेपर घेतलेला आहे. कोणत्याही कॅनव्हासचा गळा बनवताना सेम अशाच पद्धतीने तुम्हाला कटिंग करायचं आहे, फक्त आकार तुमच्या आवडीचे तुम्ही कोणतेही टाकू शकता. आता या ठिकाणी मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास घेताना पण घडीचाच कॅनव्हास घ्यायचा आहे. घडीच्या बाजूला तुमची जी गळ्याची उंची आहे, गळ्याची उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, कॅनव्हासचे गळे फाकत नाही, म्हणजे तुम्ही जो आकार बनवलेला आहे तोच आकार तुमच्या अंगावर बसतो. आपलं कसं असतं, रेग्युलर ज्यावेळेस आपण गोल गळे चौकोनी गळे बनवतो, म्हणजे बिना कॅनव्हासचे गळे बनवतो, आपल्या पाठीच्या आकारानुसार तो गळा फाकला जातो, अंगामध्ये तो पसरला जातो ब्लाऊज. पण कॅनव्हास लावल्यामुळे काय होतं, कॅनव्हास हा पेपर असल्यामुळे काय होतं, जसाच्या तसाच तो आकार राहतो. त्यामुळे कॅनव्हासचे गळे बनवताना कधीही तुम्हाला जेवढा फाकलेला गळा हवा आहे त्यानुसार इथे पेपरवर पॅटर्न करून तयार करा. म्हणजे तुमचं जे गळा कधी कधी काय होतं, शिवल्यानंतर चिवळ तयार होतो, छोटा होतो, तसा होऊ नये याकरता कॅनव्हास कापतानाच तुम्हाला जेवढा पसरट गळा हवा आहे तेवढा कापा, म्हणजे तुमचा गळा प्रॉपर तयार होईल. आता ज्या छातीच्या मापाचं तुम्हाला बनवायचं आहे हा गळा, त्या छातीला तुम्ही पेपर पॅटर्न बनवताना जे गळाखोलीचं अंतर टाकलेलं आहे तेच गळाखोलीचं अंतर आपल्याला ह्या ठिकाणी घ्यायचं आहे. आता समजा छत्तीस छातीचं घेतलं मी, इथे अडीच इंच गळाखोली टाकली असेल तर हा बॉक्स बनवताना अडीच इंचाचाच बनवा, लक्षात घ्या. बॉक्स बनवताना ब्लाऊजच्या कटिंगच्या वेळेस जे माप घेतलेलं आहे तेच माप तुम्ही इथे घ्या, म्हणजे तुमचा गळा बिघडणार नाहीये. हा चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा. वरती अडीच इंच घेतलं, खाली पण अडीच इंच घेतलं. त्यानंतर तुमची जी गळ्याची उंची आहे, उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड करायचं. आता साडेनऊ इंचाचा गळा आहे, दहा इंच इथे मार्किंग केलं. हा चौकोनी बॉक्स तयार करते. कॅनव्हासचे गळे फाकत नाही ही गोष्ट लक्षात ठेवा, त्यानुसार गळ्यांना आकार द्या. हे इथे मार्किंग केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वरती एक अशी मार्किंग करून घ्या अर्धा इंचाची, ही कट करायची नाहीये. ही सगळ्यात मोठी ट्रिक आहे. तसं तुम्हाला आता कटिंग करताना मी ते दाखवणारच आहे. आता जो कोणता गळ्याचा आकार द्यायचा आहे, गळा फाकवताना गळ्याचा आकार देताना हे दोन इंच आपलं पाठीवर गळ्याजवळ राहतं बघा, गळ्याला आकार देताना शक्यतो ह्या दोन इंच अंतर सोडून आकार द्या, म्हणजे तुमचा गळा इथे प्रॉपर तयार होईल. जेवढा पसरट गळा हवा आहे तेवढा पसरट गळा बनवा आणि सुंदर असं तुमचं ब्लाऊज तयार होईल. मग आता हे माप घेताना तुम्ही मोजून घेतलं तरी चालेल, जर तुमचा हातांना आकार व्यवस्थित येत असेल तर तुम्ही असं केलं तरी चालेल. आता बाहेरचा आकार देताना सेम असा आकार देण्याची गरज नाहीये, बाहेरून फक्त गोल आकार कट केला तरी चालतोय, कारण हा कॅनव्हास आपला आतमध्ये फोल्ड होणार आहे. हे घेतलं गळ्याचं आकार आखून. आता याचं कटिंग करताना महत्त्वाचं लक्षात घ्या, म्हणजे तुमचा गळा तुम फाकणार नाहीये. हे जे वरती अर्धा इंचाची पट्टी ठेवलेली ती कापायची नाहीये, लक्षात घ्या. ज्यावेळेस आपण ब्लाऊजला जोडणार, शिवण करणार, शिवण झाल्यानंतर ही पट्टी ऑटोमॅटिक निघून जाते, पण ह्या पट्टीमुळे जे तुमचं शोल्डर उतरतं गळतं ते गळणार नाहीये, त्यामुळे ही पट्टी अजिबात कापायची नाहीये, लक्षात घ्या. ह्या पट्टीमुळे तुमचा अगदी प्रॉपर गळा तयार होणार आहे. आणि कोणतेही आकार बनवताना मोजून मापून करा. जर तुम्हाला अंदाजे आकार व्यवस्थित येत असतील तर काढायला काही हरकत नाही, पण मोजून घेतलं तर अगदी परफेक्ट तुमचे आकार तयार होणार आहे. आता ही जी अर्धा इंचाची पट्टी आहे ती मी ठेवलेली आहे. आता हा बाहेरचा जो एक्स्ट्राचा कॅनव्हास साधारण एक इंच ठेवा, कारण आतमध्येच आपल्याला हा फोल्ड करायचा आहे, त्यामुळे बाहेरचा कॅनव्हास हा एक इंचापर्यंत ठेवायचा आहे. हे बघा, आपला शिवून गळा अशा पद्धतीने तयार होणार आहे. हे बघा, हे आकार अगदी सुंदर झाला. आता ही अर्धा इंचाची पट्टी ठेवल्यामुळे हे बघा हा गळा फाकत नाहीये, लक्षात घ्या, हा गळा फाकत नाही. पण मी तुम्हाला कट करून दाखवते. समजा आपण जी ही पट्टी ठेवली नाही, ज्यावेळेस आपण कपड्यावर कटिंग करतो ना, हे बघा हे अंतर फाकलं जातं, मग इथे जवळजवळ अर्धा इंच एक इंचाचा असा बदल होतो. मग शिवताना पण आपला गळा असाच लावला जातो, मग ऑटोमॅटिक तो गळा अंगात घातल्यावर फाकतो. ह्या पट्टीमुळे काय होतं, हे अंतर जे आहे हे परफेक्ट जोडलेलं राहतं, गळा तुमचा फाकत नाही. त्यामुळे कोणताही कॅनव्हासचा गळा कटिंग करताना वरतीही अर्धा इंचाची पट्टी ठेवा आणि तुमचा परफेक्ट असा गळा इथे तयार होणार आहे. त्यामुळे सुंदर असं हे गळ्यांचं कोणत्याही आकारांचं कटिंग करा, अर्धा इंचाची पट्टी ठेवा आणि परफेक्ट असा गळा शिवा. धन्यवाद.